हॅलो शोभा अरे कुठे आहेस तू येणायला गेला सोय बर मग परवा आपल्याला शूटिंगला जायचंय आहे वरती हो, हो हो कपडे वपडे घेऊन जायचं ह्याची शंभर झाडं बघूया आपण लावली लावणी नाही तर पत्रकार हे काय खोटं बोलतात तर नुसतं सांगतात कसं नाही झालं मधुबक्की ज्या दिवशी संपतील त्या दिवशी जग संपेल मुलाखत चालली ती मध्ये मध्ये मुलाखत चालली माझी सारखा मध्ये मध्ये फोन करू नकोस आता परवा सकाळी लवकर यायचे ठीक फोन बाय कधी आई असं म्हटली की काय असं काय काम करतोस तू बाबा व्हिडिओ मधून किंवा पिक्चर मधून विलनचं काम नाही आईला वाटायचं मी देवा धर्माचे काम करायला माणसाला मारल्याच किंवा मला मारल्याचं पिक्चर मध्ये असलं तर पसंत पडावा असं ते गाव आहे माझं शाळेला होतो आणि मावशी तिकडे शाळेला होतो माझं गाव वेळे काम ते सातारा जिल्ह्यात भ्रष्टाचारी चुकीचं वर्ग लोकांच्या बद्दल झुंजत बसला आयुष्य पकड जायचं ज्याला त्याला तसं तसं वागायचा अधिकार आहे आपण दुसऱ्याचं भान म्हणजे तशाला करा नमस्कार महामंथन या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत संत तुकोबा असं म्हटले वृक्षवल्ली आम्हा सोयरी जसे वृक्ष आपल्याला सोयऱ्यासारखे आहेत नातल्यासारखे आहेत ते नातं आपण कसं जपलं पाहिजे त्या पद्धतीनं सह्याद्री देवराईमध्ये इथं वृक्षांचं दे। संगोपन होते आणि हे संगोपन करणारे एक महान व्यक्तिमत्व त्यांचा हो। आदर्श आणि प्रेरणा आपण घ्यायला पाहिजे असं रील व्हिडिओमधले म्हणजे रील लाईफमधले विलन पण रिअल लाईफमधले हिरो आहेत त्यांची प्रेरणा आम्ही आज घेतोय ते आज आमच्या सोबत आहेत आणि त्यांचं नाव आहे सयाजी शिंदे त्यांना संपूर्ण भारत काय सर्व ठिकाणी ओळखलं जातं त्यांच्या अभिनयामुळं आणि अभिनयातून ते या म्हणजे चित्रपटसृष्टीतून वनसृष्टीकडे कसे वळले याबद्दल आपण जाणून घेणार आहोत तर आम्हाला सर थोडस जरा या क्षेत्रात वळण्यापूर्वीच थोडस आपलं बालपण आणि आपण जसं शिक्षण घेतलं आणि या क्षेत्रात कसं वळायला याबद्दल थोडीशी केवळ आवड होती आनंद होता या दोन गोष्टीमुळे माणूस पुढे जातो बाकी काही नाही जसं जसा अं आपल्याला एखादी गोष्ट आनंदाची वाटली त्याच्यात गेल्यानंतर अजून कळतं की अजून हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे असं तर असं करता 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 कधीतरी वाटलं की नाव आणि पैसा कमाच्या नंतर माणसाला खरी गरज असते शांतीची मग शांती कशामुळे मिळते कोणामुळे मिळते कधी मिळते असा जर अभ्यास केला तर मला नेहमी दिसेल की बुद्धाला झाडाखाली प्रशांती झाली झाडामुळे माणूस जगतो झाडामुळे माणूस लानाच मोठं होतो ऑक्सिजन लागतो अन्नपणे लागतं ते झाडामुळे तर याचा शोध लागता आनंद वाटला मग ते करत राहिले म्हणजे प्रत्येकानं आपल्या वय इतकी झाडं लावली पाहिजे म्हणजे आता तुम्ही प्रेरणा घेतली तर तुझं वय काय फिफ्टी म्हणजे तुला पन्नास अजून शंभर झाडं लावली पाहिजेत का नाही प्रेरणा घेतली तर ह्याची शंभर झाडं बघूया आपण खरंच लावली की नाही नाही तर पत्रकार हे काय खोटं बोलतात तर ते नुसतं सांगतात तर तसं नाही झालं मी तुला पुढल्या वर्षी शंभर झाड झाली की नाही चेक करेल नाही तर पुढच्या मुलांकडे सांगेन महामंतर फोटो बोललेला किंवा प्रेरणा घेतली म्हणजे खरोखर प्रेरणा घेतली आणि हे मला बघायचं झाड लावणं हाच एक उद्देश त्या झाडांचं संगोपन करणं आणि ते त्या <laughs> पद्धतीनं वाढवलं हे जे तुम्ही करताय याबद्दल आम्हाला चांगली प्रेरणा आणि आम्ही नेहमीच वृक्षारोपण जातो आता वैयक्तिक मी आमच्या शेती वगैरे आहे आम्ही तिथं करतोय ज्या ठिकाणी आम्हाला अगदी मधुमक्षीक पालनाचा सुद्धा आमचा प्रोजेक्ट आहे म्हणजे आम्ही त्या माध्यमातून निसर्गाशी अजून आम्ही नाळ तोडलेली नाही आम्ही तिथं आहोत आम्ही आमचे पाय मातीचे आहेत आम्ही मातीतच आहोत परंतु काम करता हे इतकं जगातलं मोठं काम आहे मधुमक्खी दिवशी संपतील त्या दिवशी जग संपेल असं सांगतात त्यामुळे तुम्ही पण फार महत्वाचं चांगलं काम करताय ते वाढत राहू सह्याद्री तुम्ही जॉईन व्हा आणि मधुमक्खी पालनाच्या ज्या पेट्या त्या संदर्भातलं ट्रेनिंग ते आम्हाला द्या तुम्ही शंभर पेट्याची जबाबदारी आम्ही आम्ही नक्कीच त्या विचार करू दिल्या आहेत आणि आम्ही लावल्याच हे तुम्हाला पुढच्या वर्षी आम्ही सांगू प्रामाणिकपणे काम करतो का नाही सगळ्या प्रेक्षकांचं आता सध्या आमच्या इथं जवळ नागाणे गाव आहे सासपडे गाव त्या सासपडे गावात आमच्या जवळजवळ तीस पेट्या आहेत कार्यरत त्या आता आम्ही काही ड्रॅगन फ्रूट आहे किंवा इतर शेती आहे त्या शेतामध्ये आहेत आणि आम्ही आता मधात उत्पादन सुद्धा करतोय म्हणजे हा शेतीपूरकच व्यवसाय आहे कारण जसं तुम्ही म्हटलात की मधमाश्या संपल्यानंतर पुढील एक चार वर्षानंतर मनुष्य या सृष्टीवरती संपेल एवढं महत्वाचं काम मधमाश्या करतायत कारण ते पराभी जर नाही झालं माणसाचा स्वभाव काय आहे माशांनी मध गोळा केला की तो आपण खायचा मग त्या बिचारा दुसऱ्या गोळा करला तसं माणसांनी माणसानं लोबडायचं ठरवलंय त्यात माणसानं कोणाला सोडलेलं आहे निसर्गात म्हणजे गवत असो किडे असो मासे असतील झाड असतील प्राणी असतील सगळ्यांना माणूस घालवतो आणि झाड प्राणी पक्षी माणसाला काही त्रास नाही हे दुर्दैवाची गोष्ट आज आपल्याला त्या निमित्तानं आहे की आपण निसर्गासाठी किती करायला पाहिजे आहे पण तुम्ही जसं अभिनय क्षेत्रात असं नाव कमावलं तुम्ही नेहमीच विलनच्या भूमिका केल्यात पण विलनची भूमिका केल्यावरती घरी समजा तुमच्या मातोश्री तर कधी आई असं म्हटली की काय असं काय काम करतोस तू म्हणजे व्हिडिओ मधून किंवा पिक्चर मधून विलनच काम आईला वाटायचं मी देवा धर्माचे काम करायला माणसाला मारल्याचं किंवा मला मारल्याचं पिक्चर असलं तर तिला ते बरं वाटायचं नाही आ, मी वेलिनची कामं करताना बायकांवर ते रेप आणि खून आणि असले असतात तर तिला ते अजिबात पटायचं तिला ते खरं लाईफ आहे असं वाटायचं म्हणजे तसं नसतं पण तिला ते पटायचं नाही त्यामुळं म्हणजे निळ फुलेंना सब्येत वगैरे ऐकायला बसले की महिला शिव्या द्यायच्या म्हणजे अगदी अरे भाड्या आला ओके असं म्हणजे शिव्या द्यायच्या फोटो मोडायच्या तसं कधी प्रकार तुमच्या बाबतीत नाही माझा विलन लोकांना म्हणजे काय आहे त्या रात्री पाऊस होता मध्ये मी जो बायकांचा जो छळ केला तर त्या बायका प्रेक्षक वर्ग जास्त म्हणजे त्यांना ते काम त्या अर्थाने आवडायचं कारण मी नागपूरला एका ठिकाणी गेलो होतो त्याने मला जेवायला नेलं घरी तर मला कळलं नाही आणि काय आवडलं जेवायला बोललं तर नंतर कळलं की त्यांच्या मिसेस मी बोलवायला सांगितलं आणि मिसेस कुठल्या तरी मंडळ त्यांचं होतं आणि दर शनिवारी तो पिक्चर बघितला म्हणजे विलन बायकांनाच एवढा पसंत पडावा असं ते म्हणजे वेगवेगळ्या भाषेमध्ये चित्रपट केले म्हणजे आपलं बॉलिवूड असेल हॉलिवूड असेल टॉलिवूड किंवा आता रील अगदी सोशल मीडिया पर्यंत हे जे बदल घडत आले त्याच्याबद्दल तुम्हाला आता काय वाटत मी काय ठरवून काय केलं नाही मी ना मला असं वाटतं की आयुष्यामध्ये तुमचं ध्येय फिक्स असलं पाहिजे तुम्ही सरळ रस्त्याने गेलं पाहिजे महाराष्ट्रातलं उंच शिखर चढायला दोन तीन तास लागतं पण सरळ चढत गेला तर मिळत गोल फिरला तर आयुष्यभर गेला तरी त्या शिखरावर शिखरा त्यामुळे मला असं वाटतं की समोर दिसते मार्ग चालत राहायचा आपल्याला विचार चांगले करायचे आणि दुसऱ्याचा वाईट चिंततो तो माणूसाचा स्वतः वाईट होत नाही त्यामुळे <laughs> दुसऱ्याचं चांगलं चिंतलं तर आपलं चांगलं होतं एवढा एक साधा मंत्र घेतला तरी माणसाच्या आयुष्यात आता मध्यंतरी म्हणजे आता रस्ता रुंदीकरण चाललेलं आहे साध्दिक त्यामुळं बरेचशा झाडांच्या तोडणी झाली कत्तल झाली असं म्हणू शकतो आपण मग ह्याच्या संदर्भात आपण बऱ्याच ठिकाणी झाडेही लावली त्यांनी पुढे काही प्रोजेक्ट ठेवलेले आहे का काय तर मला जिथं जिथं झाडांच्या संदर्भात झाडं वाचावी झाडं लागावी त्याचं न्यूसन्स येऊ नये परत ती काढली जाऊ नये अशा ठिकाणी काम करायचं त्याच्यावर लक्ष ठेवतो मी किती भ्रष्टाचार चाललाय कोण किती चुकीचे लोक आहेत काय ह्याच्यात लक्ष घालत नाही कारण भ्रष्टाचारी चुकीचं वागणार लोकांच्या बद्दल झुंजत बसला आयुष्य पकड जायचं ज्याला त्याला जसं जसं वागायचा अधिकार आहे आपण दुसऱ्याचं भान म्हणजे तशाला करा पण मला कसं वागायचंय मी जन्माला आलोय हे मला काय करायचंय मला काय वाटतंय त्याच्यासाठी जन्माला ते आलोय तुला काय वाटतंय तुला काय वाटतंय तुला काय वाटतंय म्हणून मला काय करायचं नाही पण मी कधी कोणाला त्रास देणार नाही मी कोणाच्या मनाविरुद्ध जगणार नाही पण मला त्रास दिला तर मी त्याच्यापासून बाजूला होईल त्याला त्रास देण्यासाठी रोज वेळ घालवणार नाही नाही सह्याद्री देवराई ही संकल्पना कशी झाली आणि कशा पद्धतीमध्ये असं झाड लावत होतो झाडामुळे <laughs> माणूस चांगला आपल्याला आनंद मिळतो त्याला काहीतरी नाव देऊ या म्हणून सह्याद्री देवराई नाव म्हणून आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगा ह्या मुंबई पासून ते पार केरळ पर्यंत सह्याद्रीच <laughs> आहे आणि त्याच्यामुळं पाऊस पडतो त्याच्यामुळं जगातल्या सगळ्या झाड संपत्ती वेली <laughs> सगळे जिवंत आहेत तर हे अवयभवामुळे आपण जिवंत ह्या सगळ्या नद्याचा जन्म होतो ना आता तुम्ही सातारा जिल्ह्यात येत आहात साखरवाडी गाव दिगा होते दिगा होते में गा आहे आपलं शाळेला होतो आणि तिकडे शाळेला होतो माझा गाव वेळे म्हणतोय सातारा जिल्ह्यात आता सध्या आपण देवराईच्या या वनराईत बसलेलो आहे तर या ठिकाणी बऱ्यापैकी जे आम्हालाही अजून झाडांची नावं माहीत नाही अशी झाडं तुम्ही मागवली आहेत पन्नास वर्षाचा हा झाला सहासष्ट वर्षाचा मी बदल अजूनही आपल्याला झाडांची नावं माहीत नाहीत आपल्याला बियांची नावं माहीत नाहीत आपल्याला पानांची नावं माहिती नाहीत आणि आपण झाडाशिवाय जगू शकत नाही पण झाडाबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही हे आपल्या शिक्षण व्यवस्थेचं दुर्दैव आहे आपल्या स्ट्रॅटजीचं दुर्दैव आहे ह्या ह्या गोष्टीसाठी शासनानं एज्युकेशन डिपार्टमेंटनं हा विचार केला पाहिजे की लहानपासून लहानपणापासून मुलांना बिया खेळायला दिल्या पाहिजे प्रत्येक वर्गात पन्नास प्रकारच्या बिया असल्या पाहिजेत प्रत्येक वर्गातल्या मुलांनी पन्नास प्रकारचे रोपं तयार करायला पाहिजेत प्रत्येक विद्यार्थ्यांनी बनवलेले रोप देवळामध्ये अभिषेक करणाऱ्या लोकांना वृक्ष प्रसाद म्हणून दिली पाहिजेत हे जेव्हा काम सुरू होईल तेव्हा नवीन पिढी चांगली घडेल आणि त्यासाठी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे या पद्धतीने शिक्षण व्यवस्थेत बदल व्हावे नाहीतर हे असं आयुष्यभर वाढतोय आम्ही वाढतोय पण काही ज्ञान नाही हे आपल्याला हे एज्युकेटेड लोकांची परिस्थिती अशी आहे आता जे सीडबॉल वगैरे करतात आणि बऱ्याच ठिकाणी आता आम्ही कराडमध्ये सुद्धा केलं सदाशिवगडावरती होतो इतर गडावरती सीडबॉल आम्ही टेकला हजारो सीडबॉल्स होते बऱ्याचशा संस्थांनी एकत्रित येऊन तर त्याच आणि रोप लावणं याच्यामध्ये तुम्हाला थोडस काही जाणवलं काही आहे सीडबॉल जबाबदारी झटकण्यासाठी जबाबदारी काम येते काहीतरी मुलांना कामाला लावायचं आणि आम्ही बघा किती सीडबॉल झाड लावलं तरी काय होत नसतं म्हणजे तो ऋषी ऋषीमुनी आला होता आणि देवाला फेऱ्या मारत होता आणि कुठेतरी तिकडे वाजू जाऊन लग्न केली मग चार भाषा एक बाई आली मग तिला भाजी खाल्ली आणि ती प्रेग्नंट राहिली ना असं सांगण्यासारखी ती गोष्ट सीड बॉल टाकण्यापेक्षा दोन बिया घेतल्या दोनच जबाबदारी तुमच्या वया कि दरवर्षी एकच झाड लागतो बस आहे ना सीड बॉलच नाटक कशाला करायला पाहिजे आता सरकार यासाठी आपल्याला काही वेगळं विषय सरकारबद्दल काय बोलण्याचा अर्थ नसतो सरकार आपणच असतो आपणच सुधारत नाही तर सरकार कशाला सुधारते एका क्वार्टर वर आपण मत बदलणार आणि म्हणणार ते असं का वागतं तर काय देशात त्यांच्याबरोबर अपेक्षा करायच्या त्यामुळे आपलं आपण सुधारलेलं बरं त्यामुळे दुसऱ्याबद्दल न बोललेलं बरं आणि पत्रकार म्हणले की सरकारबद्दल तुमचं काय मत आहे त्यांच्या मंत्र्यांबद्दल तुमचं काय मत आहे त्यामुळे आपण देवराईमध्ये हे समजा डेव्हलप झालं पूर्ण तर हे कालांतरानं तुम्ही हॅन्ड ओव्हर झालं गव्हर्नमेंट कडे किंवा तुमची संस्था असेल सगळी कामं गव्हर्नमेंटच्या जागेत केला माझं काही स्वार्थ नाहीये फॉरेस्ट डिपार्टमेंटचं जगा गव्हर्नमेंट आपलं आहे आपण चांगल्या पद्धतीने काम करतोय एवढं बघतोय आता समजा तरुण पिढी व्हिडिओ सोशल मीडिया म्हणजे जास्त ऍक्टिव्ह आहे ज्या ठिकाणी म्हणजे असं तुम्ही जसं वनराई केली देवराई केली अशा पद्धतीनं काम करणारी फार कमी होत आहेत म्हणजे तिकडे आकर्षण वाढले तरी तर साठी तुम्ही तरुणांना काहीच संदेश काय आता यांत्रिकीकरणानं सगळ्या तरुण पिढीला धंद्यालाच लावणार ना त्यांना स्वतः स्वतःला कसं संपवायचं याचे खेळणी आणून दिल्या त्यामुळे त्यांच्या पद्धतीने ते संपणार ज्यांना वाटतं की नाही ह्याच्यापासून वाचलं पाहिजे याचा नामका वापर बरोबर करायला पाहिजे फोकस लाईफ जगायला पाहिजे ती लोक पुढे जातील आणि जे बॅक्कलपणे वागणार ती मागे राहतील सतत हजार लोक धावत असतात तर पहिल्या दहामध्ये यायचं असेल तर नऊ हजार नऊशे नव्वद लोकांना मागे टाकायला तर ती काही साधी गोष्ट नसते त्यामुळे ज्यांच्यात ताकद आहे त्यांनी उडायचं ज्यांच्या पंखात जास्त ताकद आहे ते जास्त वर उडतील जे नाही राहतील खाली पोमड्यांना आपण कापूनच खातो घा हातात लागते का कोंबड्यासारखं जगायचं जगा, का घरी सारखं तुम्ही ठरवा तुमच्या आरोग्याचं आरोग्याच काय वेळेवर जेवतो वेळेवर झोपतो लवकर निजे लवकर उठे त्या संपत्ती आरोग्य भेटे या सगळं लिहून ठेवलंय साध्या साध्या गोष्टीत आपण सगळं समृद्ध करतो कर पन्नास उलटले की लोक वर्षी रिटायरमेंट लाईफला जातात आ... पासष्ट वर्ष जरी असेल हॅलो शोभा अरे कुठे येणायला गेला सोय बर मग परवा आपल्याला शूटिंगला जायचंय वरती डोंगरावर हो हो, हो। कपडे उपडे घेऊन जायचं बरं ठीक आहे का मुलाखत चालली ती मध्ये मध्ये मुलाखत चालली माझी सारखा मध्ये मध्ये फोन करू नकोच आता परवा सकाळी लवकर यायचंय फोन बाय बोला असे दिलखुलास मस्त कलंदर व्यक्ती बद्दल आपण बोललो त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे बरेचसे मुद्दे आम्हाला समजले तुमची प्रेरणा आणि आदर्श काय घ्यावं हो म्हणतोय तर तुम्ही आता प्रत्येक मांडलेला मुद्दा आहे तो मलाही लागला मलाही भावला कारण मी त्या पद्धतीनं जगलं पाहिजे तुमचे लावले लावल्या ना चेक करतो की महामंथांमध्ये विष निघाले अमृत निघाले आता मुलाखतीनंतर मी तुम्हाला एकदा विचारणार आहे आपल्याला महामंथांमध्ये काय हाताला लागला धन्यवाद निश्चितच धन्यवाद सर